राम राम मंडळी, मी या गावचा उपाशी सरपंच आहे, हे उपसरपंच आहे. गावात जर भांडणं लागली तरी येते ती माझ्याकडे, सांगितले चार गोष्टी तर ऐकते ती. जातो आता ग्रामपंचायत ऑफिस मध्ये तंबाखू जिडा तोंडात टाकतो आणि सगळ्या फरशा घाण करतो, म्हणजे उद्या कोतवालाला काम लागलं दोन काढायचं. आईला ऑफिस मध्ये तर आलोय पण एकटाच आहे, असू दे येईलच कोणतर.
आता गावात जर गेलं तर माझ्यासारखंच गाव बोलणार आहे.
नका येड्यासारखं बडबडत फिरू गावात,
रेड्यासारखं बडबड करू.
वेड्यासारखं.
हा नीट बोल, नीट, माणसाला आबरू घालवू नको.
ऐकाय बी कमी लागलंय का तुम्हाला? तुम्ही का बसा
हा, राम राम सरपंच.
राम राम.
अगे बोल की बोल, आता यांना 10 जणांनी काढलं या, बोल.
हा काय आमचा बाप रे जेव गेलता होय.
अहो निवडून काढलंय का नाही?
हा मग निवडून कवा म्हणायचं का 10 जणांनी काढलंय?
अहो निवडून काढलंय म्हणलं.
हा निवडून निवडून आईला तुम्हा दोघांची वहिनी आहे बघा, रोज उठून किरकिर किरकिर किरकिर. काय झालं काय आता?
का? अहो दाजीबा, काय ह्यांना सांगायचं, कुठवर सांगायचं?
तुम्ही याच्या नादाला लागत जाऊ नका, येऊ माणूस मुळात चक्रम आहे.
हे या नादाला लागत जा.
आता तसं नाही, उगं भांडण कशाला रोज उठून.
का डोकं ठिकाण्याला?
काय झालं आता?
दाजीबा, तुम्ही माझ्या नवऱ्यासारखे बोलायचे नाही आणि माझ्यासारखे बोलायचे नाही.
हा नाही की नाही
खरं सांगा, माझ्या सासू सासरेचा वाडा आहे का नाही हा?
बरोबर आहे.
माझ्या आई बापाचा वाडा यो, माझ्या आई बापाचा वाडा.
माझ्या सासू सासरेचा वाडा हा.
आवाज करायचा नाही वहिनी, हा वाडा नंदाच्याच आई बापाचा आहे.
अरे माझ्या पोटच्या
पोटच्या हा पाटच्या पाटच्या.
पाटच्या
अहो नंदाच्या आई बापाने कष्ट किती खाल्लं, तर हातावर भाकर घेतली,
का ग? हिच्या घरातली माहिती काढी ना काढी याला
त्या भाकरी बरोबर चटणी नाही मिळाली, भाकर येण्याला नुसती खाल्ली.
नव्हतीच.
पण नंदाच्या आई बापाने हिमतीवर वाडा बांधला.
बांधला
आणि आता कुठं आलं तुमचं सासू सासर?
सासू सासर.
हा
दाजीबा, तुम्ही बी त्यांच्यासारखं बोलायला लागलाय होय. तुम्ही काय पण म्हणा, माझ्या सासू सासरेचा वाडा आहे हा.
तुझ्या सासू सासरेच्या आईला पटान लावला. नंदाच्या आई बापाचा वाडा आहे, तू घाबरू नको, मी भाकर तुझा वाडा जाऊ देत नाही.
माझ्याबद्दल बोलतोय का?
हा नंदाच्या आई बापाचा वाडा आहे.
का ग? आता कसं होतंय?
हा नंदाच्या आई बापाने कष्ट किती खाल्लं, डोळ्या देखच्या गोष्टी.
बोल की बोल. ह्यालाच माहिती आहे, ह्यालाच माहिती.
हा अहो चैत्र मास उन्हाळ्याचं ऊन, पुन्हा तानात पायात चप्पल नसायची, विहिरीला पाणी असायचं 2-2 किलोमीटरला, घागरीनं पाणी आणायची, चिकूल करायची आणि गावंडीच्या हाताखाली द्यायची.
चल
पण हिमतीनं गावाच्या वाडा बांधला. आणि आता कुठं आलं मधनं सासू सासरं तुमचं?
सासरे
दाजीबा, तुम्ही काय जरी म्हणला तर माझ्या सासू सासरेचा वाडा आहे हा.
तुझ्या सासू सासरेच्या आईला इथला कोतवाल लावला. नंदाच्या आई बापाचा वाडा आहे, तू घाबरू नको, मी भाकर तुझा वाडा जाऊ देत नाही.
आयला माझ्या आई बापाला शिव्या देतोय काय बरं?
उगा 5 वर्ष बिनविरोध निवडून येतोय काय गावात मी.
माझ्याबद्दल बोलतोय आता कसं होतंय?
अहो नंदाच्या आई बापानं कष्ट किती खाल्लं.
अगं याला आज माहिती आहे घरातलं.
हा, आणि कुठं आलं आता तुमचं सासू सासर?
दाजीबा, तुम्ही काय सांगू नका, माझ्या सासू सासऱ्याचा वाडा आहे हा.
तुझ्या सासू सासरीच्या आईला कुकुड कोंबडा लावला.
लावला. इकडे रे तू, इकडे इकडे तू, इकडे रे.
काय झालं?
हिचा सासू सासरा नात्यानं माझा कोण झाला रे?
आईला मला ना त्यातलं कळत नाही.
कळत नाही. त्या आईला माझ्या आई बापाला शिव्या देतोय, माझा बी रागानं गोविंदा झाला डोक्याचा.
अहो तुमचं डोकं भदीर झालंय आता.
रागात कळत नाही.
बसा, रागात कळत नाही.
बहादराच्या आई बापाचा वाडा आहे.
माझ्या सासू सासऱ्याचा वाडा आहे.
तुझ्या सासू सासरे
तुझ्या आईला तुझ्या हे बघ, तुझी माझ्या आत्तच.
का? हा, आठ झालेल्या तीच खरं ठेवायची आता ध्यानात.
आता जातो 7 लेकराची जावा बायको करून येईन, तवाच्या वाड्यात घे येईन.
हा, असं का?
हा जातो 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 जातो.
जावा जावा, लवकर जावा. मी बी तुमचं ऐकत नाही, तुम्ही बी जावा आता लवकर जावा.
आणि कोण तुला सांगत नाही, तुम्ही बी जा जा.
आणि काळा फिकर तोड तिकडेच काळ करा, जावा.
अगे जा.
भदीर झालंय वो डोकं हे. अहो रात्री हे गावात गेलं होतं, चार मित्र मंडळी आहेत त्यांची, त्यांनी काहीतरी सांगितलं असेल नवऱ्याला आणि ते डोक्यात धरून बसल्यात. अहो दुसरं काय सांगणार आहेत गावातले मित्र? तुझ्या बायकोला सोड चिठी दे आणि दुसरं लग्न करून घरात येऊन नांदावा असं सांगितलं असेल. तुझ्या बायकोला मुलगा होत नाही म्हणून हे असं शिकवलं असेल, दुसरं काय गावाल्याला सांगाय येणार आहे. पण मी पण गप्प बसत नाही. ही कागाळी दाजीबाला जाऊन सांगितली पाहिजे, लवकर गेलं पाहिजे. मी रडतच जाते दाजीबाकडे. दाजीबा!